नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज तुमच्यासह सज्जनगडावर आले आहे. सज्जनगड हा महाराष्ट्र राज्यात सातारा जिल्ह्यातला एक प्रसिद्ध गड. अश्वलायन ऋषींचं हे वास्तव्याचं ठिकाण म्हणून पूर्वी याला अश्वलायन गड असं नाव होतं. इतरही काही नावं होती. परळी गावातून सज्जनगडावर जाता येतं. कारी, परळ, राजवाडी अशी जवळची गावं. हा गिरिदुर्ग असून 3350 फूट उंच आहे. गड चढून जायला उत्तम दगडी पायऱ्या आहेत. मध्यम चढाईचा असा गड मानला जातो. वयानुसार चढायला दमछाक होतेच, पण दरवर्षी एकदा तरी प्रत्येकानं गड चढावा असं माझं मत आहे. त्यामुळे प्रकृती संबंधात अनेक टेस्ट होऊन जातील. आजही सज्जनगड चांगल्या स्थितीत आहे. प्रतापगडच्या पायथ्यापासून सह्याद्रीची एक उपरांग सज्जनगडापर्यंत पोहोचते. समर्थ रामदास स्वामींच्या पदस्पर्शानं हा गड पावन झाला म्हणून तो सज्जनगड. सातारा शहराच्या नैऋत्येला अवघ्या 10 मैलावर उरमोडी किंवा उर्वशी नदी वाहते. या नदी खोऱ्याजवळ हा गड उभा आहे. सज्जनगड शंखाकृती असून किल्ल्याचा परीघ 1 किलोमीटर आहे. दक्षिणेला रायगड, उत्तरेला महाबळेश्वर, प्रतापगड, पश्चिमेला खेड, चिपळूण, नैऋत्येला सातारा आणि अजिंक्यतारा आहे. सज्जनगडची निर्मिती शिलाहार राजा भोजने यांनी 11व्या शतकात केली. 6 एप्रिल 1673ला राजा शिवाजींनी हा गड आदिलशहाकडून जिंकून मिळवला. शिवाजी राजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी गडावर वास्तव्याला आले. यावेळी किल्ल्याचं नाव स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी सज्जनगड असं केलं. राज्याभिषेकानंतर सन 1679ला पौष शुद्ध पौर्णिमेला छत्रपती शिवाजी महाराज सज्जनगडावर स्वामींच्या दर्शनाला आले. पुढे 18 जानेवारी 1682ला दोघांची सज्जनगडावर भेट झाली.
राममूर्ती स्थापन केल्या. 22 जानेवारी 1682 रामदास स्वामींनी देह ठेवला. 21 एप्रिल 1700 मध्ये फत्ते उलाह खानने सज्जनगडला वेढा घातला. 6 जून 1700ला सज्जनगड मुघलांच्या ताब्यात गेला. त्याचं नैरस सातारा असं नाव पडलं. 1709 मध्ये मराठ्यांनी सज्जनगड पुन्हा जिंकला आणि 1818 मध्ये तो इंग्रजांच्या ताब्यात गेला. सज्जनगड चढताना छत्रपती शिवाजी महाराज द्वार आहे. मग सज्जनगडावरचा शिलालेख आहे. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्यानं या गडाला धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक महत्त्व आलंय. ते आजपर्यंत टिकून आहे. गड चढायला ज्या पायऱ्या आहेत त्या चढत असताना अर्ध्या वाटेनंतर समर्थ शिष्य कल्याण स्वामींचं मंदिर आहे. पुढे गेल्यावर एका बाजूला मारुती आणि दुसऱ्या बाजूला गौतमीचं मंदिर आहे. गडाच्या दरवाजात प्रवेश केला की श्रीधर स्वामींनी स्थापन केलेला मारुती आणि वराह मूर्ती आहेत. डावीकडे अंगलाई देवीचं मंदिर आहे. अंगलाई देवीची मूर्ती कृष्णेच्या डोहात सापडली होती. शके 1603 माघ वद्य नवमी इसवी सन 1682 रामदास स्वामींनी सज्जनगडावर समाधी घेतली. सज्जनगडावर दास नवमी उत्सव आणि राम जन्मोत्सव साजरा होतो. श्रीरामाचं मंदिर इथे आहे आणि तिथेच सभा मंडपात सिद्धिविनायक मंदिर आहे. श्रीराम, सीता, लक्ष्मण यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. जवळच समर्थ रामदासांची धातूची मूर्ती आहे. तळघरात समाधी मंदिर आहे. कोनाड्यात दत्तमूर्ती आहे. कोपऱ्यात मारुती आहेत. समर्थ शिष्य वेणास्वामी आणि अक्का स्वामींची वृंदावन आहेत. शिवाजी महाराज द्वार आणि समर्थ द्वार रात्री 9 वाजता बंद होतं. इथला शिलालेख फारशी भाषेत आहे. तुम्ही सज्जनगडावर आलात, ऐश्वर्य तुमच्याकडे यायला उत्सुक आहे. हिंमत इथे काम करणाऱ्या सगळ्यांना उत्साहित करते. तुमच्या विवंचना इथे आल्यामुळे दूर होतील. आपण इथे पुन्हा पुन्हा याल. इथेच एक झाड आहे, तिथून उजवीकडे रामघळ आहे. इथे समर्थ रामदास एकांतात बसत असत. घोड्यांना पाणी प्यायला घोडाळे तलाव आहे. सज्जनगडावर समर्थ मंदिर, रामाचं मंदिर बघितलं की संभाजी राजांनी बनवलेल्या भुयारातला एक मठ बघा. इथे पितळी खुरांचा पलंग, तंजावरच्या मेरुस्वामींनी काढलेलं समर्थांचं चित्र, समर्थांची कुबडी, गुप्ती, दंड, सोटा, पाण्याचे दोन मोठे हंडे.
पाणी पिण्याचा तांब्या, पिकदाणी, बदामाच्या आकाराचा पानाचा डबा त्यांची वल्कल आहेत. त्यांच्या कुबड्यांवरून समर्थ किती बलदंड उंच होते हे कळतं. इथेच प्रताप मारुतीची मूर्ती आहे आणि शेंदूर फासलेला एक गोटा आहे, त्याला ब्रह्मपिसा असं म्हणतात. सज्जनगडाच्या पायथ्याशी परळी गावात केदारेश्वर आणि विरूपाक्ष मंदिर आहेत. कुस गावातील मोरघळ गुहा सुद्धा प्रसिद्ध आहे. गडावर एक चित्रदालन आहे. गडावर राहायला खोल्या, धर्मशाळा आहे. इथे भक्तांना रोज प्रसाद असतो आणि या प्रसादात खीर, दूधपाक असते. अनेक भक्तांना या खिरीच्या अवीट गोडीबाबत सांगितलंय. भक्त प्रसाद ग्रहण करून आपलं ताट धुवून ठेवतात. भरपूर स्वच्छ पाणी मनाला सुखावतं. इतक्या उंच गडावर हजारो भक्तांची व्यवस्था कशी ठेवत असतील असा थोडा प्रश्न पडतो. विविध धार्मिक कार्यक्रम, पद, पालखी हे सगळं बघण्यासारखं असतं. समर्थांचा सज्जनगड, समर्थ रामदास चरित्र एक अभ्यास हे सुरेश जाखडी यांचं पुस्तक, सुनील चिंचाळकर यांचं समर्थ रामदास चरित्र यावरून महत्त्वाच्या नोंदी संदर्भ म्हणून घेता आल्या. शंकरदेव यांनी त्रिखंडात्मक चरित्र लिहिलं. आगरकर, जोशी यांनी लिहिलेली समर्थ चरित्र सुद्धा वाचनीय आहेत. समर्थांचं कार्य लक्षात घ्या. आज दासबोधावर होणाऱ्या परीक्षा, अभ्यास, शिबिर, भाषण, प्रवचन, काव्य याद्वारे समर्थ विचारांचा प्रचंड प्रभाव आपल्यावर दिसतो. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुखाच्या स्वये सांडी जीवी धरावी, देहे दुःख ते सुख मानीत जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.